आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
कुंडल येथे दिनांक 20 रोजी राज्यस्तरीय क्रांती अग्रणी वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन. कुंडल येथील क्रांती अग्रणी डॉक्टर GD Bapu Lad महाविद्यालयामध्ये दिनांक 20 ऑगस्ट रोजी राज्यस्तरीय क्रांती अग्रणी वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केल्याची माहिती या स्पर्धेचे स्वागताध्यक्ष तथा क्रांतीचे चेअरमन शरद लाड यांनी दिली. या स्पर्धेचे उद्घाटन बुधवार दिनांक 20 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांच्या हस्ते व आमदार अरुण लाड यांच्या अध्यक्षतेखाली क्रांती अग्रणी महाविद्यालयामध्ये होणार आहे. सातारच्या प्रतिसरकारच्या चळवळीचे स्वातंत्र्य लढ्यातील योगदान महत्त्वपूर्ण होतं. क्रांती अग्रणी डॉक्टर GD Bapu Lad हे प्रतिसरकारच्या तुफान सेनेचे फील्ड मार्शल होते. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व बापूसाहेबांच्या नेतृत्वात स्वातंत्र्य चळवळीबरोबरच गुंड, सावकार व जमीनदारांचा बंदोबस्त करण्यात आला. तर दारूबंदी, अस्पृश्यता निवारण, तंटामुक्तीही राबवल्याने ही चळवळ समाजाभिमुख झाली. स्वातंत्र्यानंतर समाजाचा शिक्षण, सहकार, कृषी व राजकीय क्षेत्रात विकास व्हावा यासाठी बापूंनी प्रबोधनात्मक काम केले आणि त्यांच्याच विचारांचा वारसा महाविद्यालयीन तरुणांना अभिव्यक्तीचे समर्थ व्यासपीठ मिळावे या हेतूने ही वक्तृत्व स्पर्धा ऑगस्ट क्रांती दिनाच्या औचित्याने होत असते. यंदा होत असलेल्या स्पर्धेमध्ये विश्वात्मकतेचा भारतीय विचार, जागतिक शांतता निर्माण करणे, गुणाच्या स्पर्धेत सृजनशीलता लोप पावते आहे, मार्क्सवाद आणि AI, पदर, प्रस्थापितांची सरंजामशाही तर सामान्यांची हुजूरगिरी आजही टिकून आहे. वर्तमान काळ क्रांतीचा उत्कलन बिंदू ठरेल. हे महापुरुषांनो तुम्हाला देवपण दिले पण असे विषय असून ही स्पर्धा महाविद्यालयीन व ज्युनियर अशा दोन विभागामध्ये होत आहे. पदवी व ज्युनियर विभागासाठी 1 ते 5 असे स्वतंत्र क्रमांक काढण्यात येणार असून 15, 13, 9, 7, 5000 व उत्तेजनार्थसाठी 3000 रुपये, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र अशी बक्षिसे आहेत. तरी या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त स्पर्धकांनी भाग घ्यावा असे आवाहन त्यांनी केलं.